श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्त्रीचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्व प्रेक्षकांचे आपल्या या चॅनेलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आहे. या व्हिडिओत तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळतील. यामध्ये आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की स्त्रीचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो. तसेच या व्हिडिओत आणखी काही चर्चा करू ज्या तुमच्या जीवनात खूप उपयुक्त ठरतील. त्यामुळे आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जी चर्चा आम्ही करणार आहोत आणि जी कथा आम्ही सांगणार आहोत ती कथा नीट ऐका, ती तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. तर चला मित्रांनो, एका कथेसोबत ही चर्चा सुरू करूया आणि स्त्रीच्या त्या अवयवाबद्दल जाणून घेऊया जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो. एकेकाळीची गोष्ट आहे, देव ऋषी नारद पृथ्वीवर भ्रमण करत होते. त्यांनी एका स्त्रीला जी विवाहित होती एका परपुरुषाशी संबंध ठेवताना पाहिले. हे पाहून नारद खूपच आश्चर्यचकित झाले. नारद विचार करू लागले की एक विवाहित स्त्री आहे आणि तरीही परपुरुषासोबत संबंध ठेवत आहे. विवाहित स्त्रीसाठी असे वागणे योग्य नाही, हे खूप चुकीचे आहे. नारदांनी विचार केला, स्त्रिया असे का करतात? जी स्त्री अनेक प्रकारचे व्रत वटपौर्णिमेचा उपवास पतीच्या दीर्घायुष्यासाठी करते, तीच स्त्री पुरुषासोबत संबंध ठेवते. हे विधात्याचे कसले कोडे आहे याबद्दल मला नक्कीच समजून घ्यायला हवे. नारद विचार करू लागले की आता या गोष्टीचा शोध कसा लावायचा की स्त्रिया असे का करतात. तेव्हाच नारदांच्या मनात येते, चला पितामह ब्रह्मा यांच्याकडे जाऊया, ते सृष्टीचे निर्माते आहेत आणि याचे योग्य उत्तर देऊ शकतील. एक विवाहित स्त्री जी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करते आणि ती परपुरुष म्हणजे गैरपुरुषांसोबत संबंध ठेवते, हे कसे शक्य आहे? मित्रांनो, या रहस्याचा उलगडा करण्यासाठी देव ऋषी नारद पितामह ब्रह्म यांच्याकडे गेले. पितामह ब्रह्म यांनी विचारले, या नारद, बाकी सर्व ठीक आहे ना? आज तुमच्या चेहऱ्यावरून असे दिसते की तुम्ही आमच्याकडे काही आश्चर्यकारक प्रश्न विचारण्यासाठी आला आहात. काय विचारायचे आहे? निसंकोचपणे विचारा. त्यानंतर देव ऋषी नारद पितामह ब्रह्म यांना म्हणाले, हे पितामह, जेव्हा मी पृथ्वीवर भ्रमण करत होतो तेव्हा मी एका विवाहित स्त्रीला परपुरुषासोबत संबंध ठेवताना पाहिले. मला हे देखील ऐकायला मिळाले की स्त्रिया वटपौर्णिमा व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, पण तरीही ती स्त्री परपुरुषासोबत संबंध ठेवते, हे कसे शक्य आहे? असे वागणे स्त्रीसाठी खूपच चुकीचे आहे. स्त्रिया असे का करतात? आणि त्याचसोबत पितामह, माझा अजून एक प्रश्न आहे, स्त्रियांचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो? हे दोनच प्रश्न आहेत, कृपया यांची उत्तरे द्यावीत. हे पितामह, मी खूप जिज्ञासेने तुमच्याकडे आलो आहे. मला हे समजून घ्यायचे आहे की वटपौर्णिमा व्रत करणाऱ्या स्त्रिया म्हणजे पतिव्रता स्त्रिया परपुरुषांसोबत संबंध ठेवतात असे का करतात? आणि तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो, हाच माझा प्रश्न आहे. कृपया याचे उत्तर द्यावे की याचा अर्थ काय आहे आणि स्त्रिया असे आपल्या पतीला का धोका देतात?
मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, हे देव ऋषी नारद, तुम्ही जे दोन प्रश्न विचारले आहेत ते समाजासाठी खूप कल्याणकारी आहेत. चला मी या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एका कथेमार्फत देतो, पण तुम्हाला माझी कथा लक्षपूर्वक ऐकावी लागेल. तुम्ही ही कथा जी मी सांगण्यासाठी जात आहे लक्षपूर्वक ऐकाल तेव्हाच मी तुमच्या या दोन्ही प्रश्नांची उत्तरे देईन. देवऋषी नारद वचन देत म्हणाले, पितामह, मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही जी कथा सांगाल ती मी लक्षपूर्वक ऐकेन. कृपया आता तुमची कथा सुरू करा आणि आमच्या शंकेचे निरसन करा. प्रिय प्रेक्षकांनो, त्यानंतर पितामह आपली कथा सांगायला सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देव ऋषी नारद, एका काळाची गोष्ट आहे. एका गावात एक ब्राह्मण आपल्या पत्नी सोबत राहत होता. तो खूपच ज्ञानी होता. ब्राह्मण नक्षत्रांचाही ज्ञानी होता, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी त्यांचे नक्षत्र व्यवस्थित पाहून तो त्यांच्या जन्मकुंडल्या बनवत असे. त्याला शास्त्रांचा खूपच चांगला अभ्यास होता. एके दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीच्या गर्भातून एका मुलीचा जन्म झाला. ब्राह्मणी आपल्या मुलीला पाहून खूप आनंदी झाली. इकडे जेव्हा ब्राह्मणाने आपल्या मुलीची जन्मकुंडली पाहिली तेव्हा तो खूप घाबरला, पण त्याने ही गोष्ट पत्नीला सांगितली नाही, कारण नुकतेच त्याच्या पत्नीचे प्रसव झाले होते. त्यामुळे ब्राह्मणाने ती गोष्ट आपल्याच मनात ठेवली. ब्राह्मणी मुलीला पाहून खूप प्रसन्न होती. काही दिवसांनंतर त्या मुलीचे नामकरण झाले आणि ब्राह्मणाने मुलीचे नाव मोहिनी ठेवले. मोहिनी खूपच सुंदर होती. काळ जसा जसा पुढे गेला तशी मुलगी मोठी होत गेली. एका दिवशी मोहिनी ब्राह्मणाची मुलगी तरुण झाली आणि विवाहासाठी योग्य झाली. जेव्हा मोहिनी विवाहासाठी योग्य झाली तेव्हा तिच्या आईने ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मणजी, आपली मुलगी आता विवाहासाठी योग्य झाली आहे. कृपया कोणीतरी चांगला वर शोधा आणि तिचं लग्न लावून द्या. पण जेव्हा जेव्हा ब्राह्मणी अशी गोष्ट ब्राह्मणाला सांगत असे तेव्हा तो ती गोष्ट टाळायचा. बराच वेळ असेच गेला, पण ब्राह्मणाने मोहिनीचे लग्न केले नाही. तो लग्न का करेल, त्याला आपल्या मुलीच्या जन्मकुंडलीतील सर्व काही माहीत होते. तुम्हाला माहीत आहे का ब्राह्मण मोहिनीचे लग्न का करू इच्छित नव्हता? कारण तिच्या जन्मकुंडलीत लिहिले होते की मोहिनीचे लग्न ज्या व्यक्तीशी होईल तो व्यक्ती 2-3 वर्षात मरेल आणि मोहिनी विधवा होईल. मित्रांनो, या जगात असा कोणताही बाप नाही जो आपल्या मुलीला विधवेच्या रूपात पाहू इच्छितो. कोणताही बाप आपल्या मुलीचे विधवा होण्याचे दुःख पाहू इच्छित नाही. म्हणूनच ब्राह्मण विचार करत होता की तो आपल्या मुलीचे लग्नच करणार नाही, जेणेकरून त्याला पुढे जाऊन मुलीला विधवेच्या रूपात पाहावे लागू नये. हळूहळू वेळ पुढे गेला. आता गावातील लोक ब्राह्मणाला दोष देऊ लागले आणि म्हणू लागले, हा कसा बाप आहे, त्याची मुलगी मोहिनी कित्येक वर्षांपासून विवाहासाठी योग्य आहे आणि हा तिचं लग्न करत नाही. एके दिवशी गावातील काही महिलांनी ब्राह्मणीला सांगितले, हे ब्राह्मणी, तुमची मुलगी कित्येक वर्षांपासून विवाहासाठी योग्य आहे, तुम्ही तिचं लग्न का करत नाही? तेव्हा ब्राह्मणी त्या महिलांना म्हणाली, मी काय करू, मी माझ्या ब्राह्मणजींना अनेक वेळा सांगितले, पण आमचे ब्राह्मणजी माझे काहीही ऐकत नाहीत. गावातील महिलांनी सांगितले, तुम्ही पुन्हा सांगा, वारंवार सांगा आणि तुमच्या मुलीचे लग्न लावा. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण तरुण मुलीला जास्त काळ घरी ठेवणे योग्य नाही.
तिचे लग्न त्वरित करून दिले पाहिजे. महिलांच्या या बोलण्याने ब्राह्मणीने ठरवले, ठीक आहे, आज आमचे ब्राह्मणजी जेव्हा घरी येतील तेव्हा मी त्यांना सांगणार, एकतर तिचं लग्न करा किंवा तिला स्वतःच्या हाताने मारून टाका. मित्रांनो, आता ब्राह्मणी आपल्या घरी आली आणि खूप रागाने बसली. संध्याकाळची वेळ होती. जेव्हा ब्राह्मणजी आपली जजमानी करून घरी आले, त्यांनी ब्राह्मणीला रागात पाहिले आणि विचारले, अरे ब्राह्मणी, काय झालं? कोणी काही बोलला आहे का, जो तुमच्या चेहऱ्यावर एवढा राग झळकत आहे? तेव्हा ब्राह्मणीने सगळी गोष्ट सांगितली आणि म्हणाली, तुम्हाला तर लाजच नाही. अरे तुम्हाला लोक काही म्हणत नाहीत, पण आज गावच्या बायकांनी मला किती ताने मारले. कित्येक वर्षांपासून मुलगी मोठी झाली आहे आणि तुम्ही तिचं लग्नच करत नाही. कदाचित तुम्हाला माहीत नाही की मुलीला जास्त काळ घरात ठेवणे योग्य नाही. प्रत्येक आई वडिलांसाठी हे पाप मानलं जातं. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मुलीचं लग्न लावून दिलं पाहिजे, पण तुम्हाला तर काहीच लाज नाही. तुम्ही इतरांना उपदेश देता पण स्वतःच्या मुलीकडे लक्ष देत नाही. मित्रांनो, ब्राह्मणजींनी ब्राह्मणीला खूप टाळण्याचा प्रयत्न केला, पण ब्राह्मणी म्हणाली, आज मी तुमचं काहीही ऐकणार नाही. एकतर मुलीचं लग्न करा किंवा तिला स्वतःच्या हाताने मारून टाका. आज मी तुमचं काहीही ऐकणार नाही. पण मित्रांनो, जे काही होतं ते ब्राह्मण आपल्या ब्राह्मणीला सांगत नाही आणि म्हणतो, ठीक आहे, जेव्हा तू एवढी हट धरत आहेस तेव्हा चल, मी एखादा चांगला वर शोधतो आणि तिचं लग्न लावून देतो. मित्रांनो, मग तो ब्राह्मण आपल्या मुलीसाठी मोहिनीसाठी वर शोधू लागतो. एका दुसऱ्या गावात त्याला मोहिनीसाठी योग्य असा मुलगा सापडतो आणि तो तिचं लग्न लावून देतो. ब्राह्मण मुलीला सासरी पाठवतो. मुलगी 2-3 वर्ष खूप आनंदी राहते, पण 3 वर्ष गेल्यानंतर तिचा पती मरण पावतो. मोहिनीसाठी हे खूप दुःखद होतं. ब्राह्मण आपल्या मुलीला सासरहून आपल्या घरी बोलावतो, कारण तिच्या सासरी दुसरं कोणी नव्हतं. काही काळानंतर ब्राह्मणजींनी दुसरा वर शोधला आणि दुसरं लग्न लावून दिलं. दुसरं लग्न झाल्या त्यानंतर जेव्हा मोहिनी सासरी गेली तर एका वर्षाच्या आतच तिचा दुसरा पतीही मरण पावला. हे पाहून ब्राह्मणजी खूप दुःखी झाले. ते पुन्हा आपल्या मुलीला घरी बोलावतात. इकडे ब्राह्मणी विचार करू लागली, अशी काय गोष्ट आहे, माझ्या मुलीचं लग्न 2 ठिकाणी झालं पण दोन्ही ठिकाणी ती विधवा झाली. ब्राह्मणी ही खूप दुःखी झाली. प्रिय प्रेक्षकांनो, त्यानंतर ब्राह्मणजींनी तिसऱ्या वराचा शोध घेतला. त्यांना तिसरा मुलगा सापडतो. जेव्हा तिसऱ्या मुलासोबत मोहिनीचं लग्न होतं तेव्हा पाठवणीच्या वेळी ब्राह्मणजी त्यांच्या मुलीला मोहिनीला म्हणाले, मुली, तू सासरी चालली आहेस, सुखी रहा, दुःखी रहा किंवा तुझ्या आयुष्यात काहीही होऊ दे, पण त्या दुःख सुखाला आता स्वतःच सहन कर. माझ्या घरी आजपासून परत येऊ नकोस. हे समजून घे की तुझे आईवडील या जगात राहिलेच नाहीत. इतकं बोलून ब्राह्मणजींनी आपल्या मुलीला सासरी पाठवलं. आता मुलगी सासरी गेली. इकडे ब्राह्मणीने जेव्हा आपल्या पतीला आपल्या मुलीसोबत असं बोलताना ऐकलं तेव्हा तिने पतीला विचारलं, स्वामी, एक गोष्ट सांगा, तुम्ही आपल्या मुलीला असं का सांगितलं की तुझे आईवडील या जगात नाहीत?
आमच्या घरी कधीही येऊ नकोस. अरे ती तुमचीच मुलगी आहे, तुम्ही असं का म्हणालात? मित्रांनो, ब्राह्मणजी आपल्या पत्नीला आपल्या मुलीच्या कुंडलीबद्दल काही सांगू इच्छित नव्हते, पण पत्नीने वारंवार विचारल्यावर त्यांनी पत्नीला सांगितलं, हे प्रिय, जेव्हा आपल्या मुलीचा जन्म झाला होता तेव्हा मी तिची जन्मकुंडली पाहिली होती. तिचे नक्षत्र तिच्या विवाहासाठी प्रतिकूल होते. तिच्या जन्मकुंडलीत दोष होता. लिहिलं होतं की आपल्या मुलीचे लग्न ज्या व्यक्तीसोबत होईल तो व्यक्ती 2-3 वर्षांच्या आत मरण पावेल. हे प्रिय, आता आपलं वयही खूप झालं आहे. आपण आपल्या मुलीला किती दिवस इथे बसवून सांभाळणार? उद्या आपण नसू तर आपल्या मुलीचं काय होईल? जर ती तिच्या घरीच राहिली तर काय माहिती देवाची कृपा होऊन तिला संतती झाली तर ती आरामात तिचे आयुष्य व्यतीत करू शकेल, तिथं राहून आपलं आयुष्य जगू शकेल. मित्रांनो, पतीचे हे बोलणं ऐकल्यानंतर ब्राह्मणीला खूप लाज वाटली. तिने विचार केला, मी माझ्या पतीला किती वाईट बोलले, पण त्यांनी तर आपल्या मुलीचं भलं केलं. ब्राह्मण म्हणतो, म्हणूनच मी तिचं लग्न कुणाशीही करू इच्छित नव्हतो, कारण माझ्या चुकीमुळेच 2 लोकांचे प्राण गेले होते. काही काळ उलटल्यावर मित्रांनो, त्या ब्राह्मणाच्या मुलीच्या लग्नाला 3 वर्षे झाली होती. त्या 3 वर्षात ब्राह्मणाच्या मुलीला 2 मुलगे झाले. मोठ्या मुलाचे नाव अश्विन होते आणि लहान मुलाचे नाव करण. अशाच प्रकारे काळ पुढे जात होता. एक दिवस अचानक तिच्या तिसऱ्या पतीचा मृत्यू झाला. यामुळे ब्राह्मणाची मुलगी खूपच अस्वस्थ झाली आणि आता ती विधवा झाली. आता ती आपल्या 2 मुलांसोबत स्वतःच्या घरात राहून त्यांचे पालन पोषण करू लागली, कारण तिच्या वडिलांनीही तिला माहेरी येण्यास मनाई केली होती. त्यामुळे ती आपल्या वडिलांच्या घरी जाऊ शकत नव्हती. आता ती आपल्या मुलांचे पालन पोषण करत होती. काही काळानंतर मुलीचे जे मुलगे होते ते मोठे झाले आणि त्यांनी स्वतःचं काम स्वतः सुरू केलं. मोठा मुलगा अश्विन व्यापारी बनला आणि त्याचा स्वतःचा व्यवसाय शहरात सुरू झाला. तो धान्य खरेदी करून शहरात नेऊन विकत असे. त्याचे रेशनचे एक मोठे दुकान होते. अश्विनचा एक खूप चांगला मित्र होता, ज्याचं नाव सुहास होतं. तो त्यांच्या गावा शेजारच्या गावात राहत होता. अश्विनचा धाकटा भाऊ करण अजूनही शिक्षण घेत होता. जेव्हा अश्विन मोठा झाला आणि स्वतःच्या पायावर उभा राहिला तेव्हा त्याच्या आईने त्याचं लग्न जवळच्या गावातील एका मुलीशी लावून दिलं, जिचं नाव सुहासिनी होतं. सुहासिनी खूपच लाजरी मुलगी होती. जितकी लाजरी होती तितकीच ती रूपवती होती. अश्विनीची पत्नी होण्यासाठी लागणारे सर्व गुण सुहासिनीमध्ये होते. ज्या गावात सुहासिनी राहत होती त्याच गावात सुहासही राहत होता. जेव्हा अश्विनीचं लग्न झालं तेव्हा काही दिवसांनी अश्विन आपल्या व्यवसायाच्या कामासाठी सुहासिनीला गावातच आईच्या सेवेसाठी ठेवून शहरात गेला. अश्विन असं समजत होता की त्याचा धाकटा भाऊ शिकतो आहे आणि त्याच्या शिक्षणात अडथळा येऊ नये, त्याला वेळेवर जेवण पाणी मिळत राहील, ज्यामुळे तो त्याच्या शिक्षणावर लक्ष देऊ शकेल. अश्विनच्या आईचं वयही आता खूप झालं होतं, ज्यामुळे तिला काम करण्यात त्रास होत होता. म्हणूनच अश्विनने आपल्या पत्नीला गावातच ठेवण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा सुहासिनीला काही लागायचं तेव्हा अश्विन सुहासला सांगून ती गोष्ट सुहासिनीसाठी मिळवून द्यायचा.
जर सुहासिनीला कुठे जायचं असायचं तर अश्विन सुहासला सांगून तिला त्या ठिकाणी न्यायला सांगत असे. सुहासिनी सुरुवातीला आपल्या सासूची खूप सेवा करायची आणि पती अश्विनवर खूप प्रेम करायची. अशाच प्रकारे वेळ पुढे जात होता. मित्रांनो, देव ऋषी नारद यांना पितामह ब्रह्मा म्हणाले, हे बेटा, अचानक एक दिवस सुहास अश्विनच्या घरी आला. त्या दिवशी अश्विनची पत्नी सुहासिनी घरी काही काम करत होती. तेव्हा सुहासने बाहेरून आवाज दिला, वहिनी कुठे आहात? बाहेर या, तुमच्या वडिलांची तब्येत खूपच खराब आहे आणि त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं आहे. त्यांना तुम्हाला भेटायचं आहे असं म्हणत आहेत. जेव्हा सुहासिनीने सुहासचं बोलणं ऐकलं तेव्हा ती धावत सुहासकडे गेली. इतक्यात सुहासिनीची सासूही तिथे येते. जेव्हा त्या सुहासला बाहेर पाहतात तेव्हा त्याला येण्याचे कारण विचारतात. तेव्हा सुहास म्हणतो, आई, सुहासिनी वहिनीच्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे. त्यांनी त्यांना त्वरित बोलवण्यासाठी मला पाठवलं आहे, म्हणून मी इथे आलो आहे. जेव्हा सुहासिनीच्या सासूने सुहासचं बोलणं ऐकलं तेव्हा त्या सुहासिनीला म्हणाल्या, बाई लगेच जा आणि तुझ्या वडिलांची काळजी घे. मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, हे देव ऋषी नारद. तेव्हा सुहासिनी सुहासच्या मोटरसायकलवर बसून आपल्या गावाकडे निघाली. घरी पोहोचून तिने आपल्या वडिलांची खूप चांगली सेवा केली आणि हळूहळू त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. आता सुहासिनीचा पती बाहेर राहत होता आणि ती माहेरी आली होती. ती तिच्या वडिलांची काळजी घेत होती. इकडे सुहास ही दररोज सुहासिनीच्या वडिलांची तब्येत विचारण्यासाठी सुहासिनीच्या घरी जात असे. आता हळूहळू सुहासिनीला सुहासमध्ये चांगुलपणा दिसू लागला. आता तिला सुहासप्रती आकर्षण वाटू लागलं. ती मनोमन सुहासवर प्रेम करू लागली. पण सुहासिनी सुहासच्या मनात दडलेल्या खोटाला ओळखू शकली नाही, कारण सुहास एक अयाश मुलगा होता. तो कुठलेही काम धंदा करत नसे आणि त्याला जुगाराची सवय लागली होती. त्याचबरोबर तो स्त्रियांसोबत संबंधही ठेवत असे. वासनेची पूर्तता करण्यासाठी तो नेहमी स्त्रियांशी संबंध ठेवायचा. सुहासिनीला हे माहीत नव्हते की नजर आता तिच्यावर आहे. इकडे सुहासिनी सुहासवर प्रेम करू लागली होती. सुहासिनीचे वडील आता बरे झाले होते, पण सुहासिनी काहीतरी वेगळंच विचार करत होती. सुहास रोज सुहासिनीच्या घरी यायचा. त्यानंतर सुहासिनी आणि सुहास नेहमीच एकत्र फिरायला जायचे. एके दिवशी जेव्हा ते दोघे फिरायला गेले होते तेव्हा सुहासिनीने सुहासला म्हटले, सुहास, जर तुला माझं बोलणं वाईट वाटणार नसेल तर मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते. सुहास म्हणाला, सांगा वहिनी, मला तुमचं बोलणं कधीच वाईट वाटलं नाही आणि आज तरी का वाटेल? सुहासने असे भासवले जणू तो दुधाने धुतलेला आहे. मित्रांनो, पितामह ब्रह्म म्हणाले की देवऋषी नारद, जेव्हा सुहासिनीने सुहासच्या तोंडून वहिनी शब्द ऐकला तेव्हा ती रागाने म्हणाली, सुहास, आजपासून मला वहिनी म्हणू नकोस.
नाहीतर हे तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. सुहास म्हणाला, ठीक आहे, मग मी तुला काय म्हणू? यावर सुहासिनी त्याचं बोलणं टाळत म्हणाली, सुहास, खरी गोष्ट म्हणजे मी तुझ्यावर खूप प्रेम करते. इतकं प्रेम करते कदाचित कुणावरही केलं नसेल. जेव्हा सुहासने सुहासिनीच्या तोंडून प्रेम शब्द ऐकला तेव्हा त्याच्या मनात आनंदाचे लाडू फुटले. त्याचा चेहरा खुलला आणि तो आनंदाने गदगद झाला. त्याने मनोमन विचार केला, चलो आता तर काम झाले. आता मला दुसऱ्या स्त्रियांशी संबंध ठेवण्याची गरज नाही आणि माझे पैसेही वाचतील. घरी बसून मजा करू शकतो. मित्रांनो, सुहास तर हेच इच्छित होता की सुहासिनी त्याची होईल आणि तसंच झालं. हळूहळू गोष्ट पुढे गेली आणि सुहासिनी सुहासच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत गेली. हळूहळू त्यांच्यात संबंधही सुरू झाले. काही दिवसांनी जेव्हा सुहासिनीच्या सासरहून बोलावं आलं तेव्हा सुहासिनीने सुहासला एका दिवशी झोपडीत बोलावलं. सुहासिनीने सुहासला म्हटले, माझ्या प्रिय सुहास, माझ्या सासरहून बोलावणं आलं आहे. आता कदाचित मी तुझी भेट घेऊ शकणार नाही, त्यामुळे जेव्हा कधी मला तुझी आठवण येईल तेव्हा मी तुला पत्र लिहीन. तू माझ्या सासरी येऊन मला भेट. सुहास जो आधीपासूनच वासनेचा आधी होता त्याने सुहासिनीचं बोलणं मान्य केलं. सुहासिनी इतकं बोलून आपल्या घरी परत गेली. आता सुहासिनीचे वडील तिला सासरी सोडण्यासाठी सुहासच्या घरी गेले, कारण सुहासिनीला भाऊ नव्हता आणि बहीणही नव्हती. त्यामुळे सुहासिनीला सासरी पोहोचवण्यासाठी तिच्या वडिलांना दुसरा योग्य व्यक्ती सापडला नाही, म्हणून ते सुहासकडे गेले. जेव्हा सुहासिनीचे वडील सुहासच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांनी म्हटले, बेटा, माझ्या मुलीला तिच्या सासरी पोहोचवून ये, तिच्या सासरहून बोलावा आला आहे. सुहासने हे ऐकून म्हटले, ठीक आहे पिताजी, मी सुहासिनीला तिच्या सासरी पोहोचवून येतो. मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, देव ऋषी नारद, आता सुहास सुहासिनीला तिच्या सासरी पोहोचवून येतो आणि सुहासिनी तिच्या सासरी निघून जाते. सुहासिनीला सासरी जाऊन 2-3 दिवस झाले होते की तिला सुहासची आठवण येऊ लागली, कारण जेव्हा ती आपल्या माहेरी होती तेव्हा ती रोज झोपडीत सुहासला भेटायला जायची. आता ती कामाच्या पूर्ततेसाठी पुन्हा सुहासकडे जायला उत्सुक होती. ती त्याला भेटून पुन्हा संबंध ठेवू इच्छित होती. अश्विन तर आपल्या घरापासून खूप लांब शहरात व्यापार करत होता. तो 5-6 महिन्यांनी एकदाच घरी येत असे आणि 5-6 दिवस राहून पुन्हा निघून जात असे. एक दिवस जेव्हा सुहासिनी राहू शकली नाही तेव्हा तिने सुहासला एक पत्र लिहिले. त्या पत्रात तिने लिहिले, प्रिय सुहास, मला तुझी खूप आठवण येते आहे. मला असं वाटते की मी आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही, म्हणून आज तू मला भेटायला माझ्या घरी ये. आता काय, जेव्हा सुहासला सुहासिनीच पत्र मिळालं तेव्हा तो तात्काळ सुहासिनीला भेटण्यासाठी उतावळा होऊन निघाला. आता सुहास आणि सुहासिनी दोघांनी फिरण्यासाठी बाहेर पडले. सुहासिनीच्या सासूला हे अजिबात आवडत नव्हतं की तिची सून परक्या पुरुषासोबत फिरते. परक्या पुरुषासोबत फिरणं तिला अजिबात आवडत नव्हतं. पितामह ब्रह्म म्हणाले, देवऋषी नारद, ज्याला तुम्ही पाहून आलात मी तीच कथा तुम्हाला सांगत आहे. सुहास सुहासिनीला भेटून निघून जायचा आणि 3-4 दिवसांनी परत यायचा. जेव्हा हे 5-6 वेळा घडलं तेव्हा सुहासिनीच्या सासूने एका दिवशी तिला म्हटलं, सुहासिनी, असं चालणार नाही.
जोपर्यंत माझा मुलगा घरी परतत नाही तोपर्यंत तू घरात कुणालाही बोलवू शकत नाहीस, मग ते तुझे वडील का असोत. सुहासिनीने आपल्या सासूचं हे ऐकलं तेव्हा ती खूप रागावली, पण काही बोलू शकली नाही. पुढच्या दिवशी सुहासिनीने सुहासला पत्र लिहिलं, सुहास आता काही दिवसांनी ये, कारण माझ्या सासूला माझ्यावर संशय येऊ लागला आहे. जेव्हा माझी सासू घरी नसेल तेव्हाच तुला मी बोलावेन. सुहास जो त्याच्या इच्छेला थांबवू शकत नव्हता तो आता त्या दिवसाची वाट पाहू लागला. एका दिवशी जेव्हा सुहासिनीची सासू 5 दिवसांसाठी तीर्थस्थळी गेली तेव्हा सुहासिनीला जणू मोकळीक मिळाली. तिने सुहासला बोलावलं आणि त्याच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. जेव्हा तिच्या दीरकरणची शाळेची सुट्टी होत असे तेव्हा ती सुहासला घरातून बाहेर काढत असे. एका दिवसाची गोष्ट आहे, सुहासिनीने सुहासला आपल्या घरी बोलावलं होतं. अचानक सुहासिनीचा दीर करण तिथे आला. त्याने पाहिलं की त्याची वहिनी सुहासिनी सुहासला स्वयंपाकघरात बसवून जेवण वाढत आहे. करणला सुहासच्या स्वभावाविषयी सर्व काही माहीत होतं. त्याला माहीत होतं की सुहास कसा मुलगा आहे आणि काय काय काम करतो. त्यामुळे करणने आपल्या वहिनीला म्हटलं, वहिनी तुम्ही कोणत्याही परक्या व्यक्तीला असे घरात बोलावू नका आणि कदाचित तुम्हाला त्याच्या स्वभावाबद्दलही माहीत नसेल, म्हणूनच तुम्ही त्याच्यासोबत इतक्या प्रेमाने बोलताय आणि फिरताय. तुम्ही खूप चूक करत आहात, त्याची साथ सोडा, नाहीतर मी दादाकडे तुमची तक्रार करीन. मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, देवऋषी नारद जेव्हा सुहासने करणचं हे बोलणं ऐकलं तेव्हा तो रागाने तिथून निघून गेला. सुहासिनीला तिच्या दिराचं करणचं बोलणं आवडलं नाही. ती पटकन बाहेर गेली आणि सुहासला म्हणाली, तू रागावू नकोस, मी करणला नक्की धडा शिकवीन. सुहास म्हणाला, ठीक आहे सुहासिनी, जर तू असं म्हणतेस तर ठीक आहे, अन्यथा मी इथे पुन्हा कधीच येणार नाही. इतकं बोलून सुहास तिथून निघून गेला. सुहासिनी घरात गेली आणि विचार करू लागली, जर करण घरात राहिला तर तो नक्कीच माझ्या आणि सुहासच्या प्रेमामध्ये अडथळा बनेल. मी एक काम करते, करणला विष देऊन ठार मारते, मग आमच्यामध्ये कोणताही अडथळा राहणार नाही. मित्रांनो, पितामह ब्रह्म म्हणाले, देव ऋषी नारद हाच विचार करून पुढच्या दिवशी जेव्हा सगळ्यांसाठी जेवण बनवत होती, तिने करणच्या ताटात जेवण वाढलं आणि त्यात विष मिसळलं. जेव्हा करणने ते जेवण खाल्लं तेव्हा त्याचा मृत्यू झाला. आता कुणालाही हे कळू शकलं नाही की करणचा मृत्यू कसा झाला. अश्विनची आई खूप दुःखी होती. इकडे सुहासिनी मनोमन खूप आनंदी होती की चला आता माझ्या आणि सुहासच्या प्रेमामधला काटा कायमचा संपला, आता आमच्यामध्ये कोणीही अडथळा आणणार नाही. जेव्हा ही गोष्ट अश्विनला समजली तेव्हा त्याने त्यात सर्व काम सोडून त्वरित आपल्या गावाला प्रस्थान केलं. गावात पोहोचल्यावर जेव्हा त्याने आपल्या भावाला मृत अवस्थेत पाहिलं तेव्हा त्याचे प्राण पिळवटले गेले.
त्याने मनोमन विचार केला, मी माझ्या भावासाठीच तर बाहेर राहत होतो, त्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी आणि चांगलं अन्न मिळवून देण्यासाठी. म्हणूनच मी माझ्या पत्नीला घरी ठेवलं होतं, जेणेकरून त्याला किंवा आईला जेवण बनवावं लागू नये, घरकाम करावं लागू नये आणि तो आपल्या भविष्याबद्दल निशंक राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकेल. पण आता भाऊ तर मरण पावला होता. काही दिवस अश्विन घरी राहिला आणि मग काही दिवसांनी सुहासिनीला सोडून व्यापाराच्या कामासाठी शहराला गेला. आता सुहासिनी पुन्हा तीच प्रक्रिया पुन्हा सुरू करू लागली. काही दिवस असेच गेले तेव्हा सुहासिनीच्या सासूने तिला सांगितलं, पहा आमच्या घरात हे सगळं चालणार नाही, जर पुन्हा असं काही झालं तर मी याची तक्रार अश्विनकडे करीन. जेव्हा सुहासिनी आपल्या प्रियकर सुहासविषयी असं ऐकलं तेव्हा ती जोरात म्हणाली, जे करायचं आहे ते करा, कुणीही माझं काही वाकडं करू शकत नाही, मी कुणाला घाबरत नाही, मी सुहासवर खूप प्रेम करते. मित्रांनो, जेव्हा सुहासिनीच्या सासूने तिच्या तोंडून हे ऐकलं तेव्हा ती म्हणाली, मला असं वाटत आहे की माझ्या मुलाला करणला तूच मारलं आहेस, जेव्हा तू असं बोलत आहेस तर तू माझ्या मोठ्या मुलाला देखील मारू शकतेस. आता काय? सुहासिनी रागाने भरली. रागाने ती म्हणाली, हो मीच मारले आणि जर तू माझ्या आणि सुहासच्या प्रेमामध्ये अडथळा बनलीस तर तुलाही ठार मारेन, तुला मी नाही सोडणार. अचानक एका दिवसाची गोष्ट आहे मित्रांनो, समजलं की त्याच्या आईचं निधन झालं आहे. तो सगळं काही सोडून घरी परतला. त्याने पाहिलं की त्याच्या आईचं निधन झालं आहे. जेव्हा सुहासिनीचा पती तिला विचारतो तेव्हा ती काहीच बोलत नाही. ती अश्विनला आता तिच्यावर संशय येऊ लागतो. अश्विनने वारंवार विचारल्यावर सुहासिनीने खरं खरं सांगितलं, मी सुहास नावाच्या मुलावर प्रेम करते. तुझा भाऊ आणि तुझी आई माझ्या प्रेमामध्ये अडथळा बनत होते, म्हणून मी त्यांच्या जेवणात विष मिसळून त्यांना एक एक करून मारून टाकलं. मित्रांनो, जेव्हा अश्विनने आपल्या पत्नीच्या तोंडून हे ऐकलं की ती सुहासवर प्रेम करते, जो सुहास अश्विनचा खूप चांगला मित्र होता, आपल्या पत्नी सुहासिनीला काहीच म्हटलं नाही. फक्त एवढंच म्हणाला, आता तू असं कर, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर माझ्या घरातून निघून जा आणि तुझ्या प्रियकर सुहास जवळ जा, कारण तोच तुझ्या योग्य आहे आणि तोच तुझी काळजी घेईल. मित्रांनो, आता सुहासिनीला मोकळीक मिळाली. तिकडे सुहासही परतला होता. सुहासिनी सुहास सोबत त्याच्या घरी गेली. काही दिवस तर सगळं ठीक होतं, पण काही दिवसांनंतर सुहासिनीला समजलं की सुहास खूपच नीच वृत्तीचा व्यक्ती आहे. तो परख्या स्त्रियांवर वाईट नजर ठेवतो. त्याच्याकडे बकऱ्यांचा एक तबेला होता आणि तो बकऱ्या चारायचा. आता सुहासिनी आपल्या प्रियकर सुहास सोबत बकऱ्या चारू लागली आणि तिच्या नशिबाला कोसत बसली. ती म्हणू लागली, मी कुठे अडकली? मी तर राणीप्रमाणे जीवन जगत होते आणि आता वासनेच्या चक्रात अडकून मी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली. आता माझं म्हातारपण कसं जाईल? मित्रांनो, पितामह ब्राह्म म्हणाले, बेटा देव ऋषी नारद हे विचार करून सुहासिनी तिच्या डोक्याला हात लावला.
तिकडे अश्विन एका चांगल्या स्त्रीला पाहून दुसरं लग्न केलं. आता तो त्याच्या नव्या पत्नीसोबत सुखी जीवन जगू लागला. तिकडे सुहासिनीचं सुहास सोबत खूपच वाईट हाल होत होता. ती वारंवार नशिबाला कोसत होती की जर मी अश्विनला धोका दिला नसता तर आज मी राणीप्रमाणे आपलं जीवन जगत असते. पितामह ब्रह्म म्हणाले, देव ऋषी नारद म्हणतात ना, स्त्रीला आजपर्यंत कोणीही समजू शकलेलं नाही आणि नाही कोणी समजू शकेल. स्त्री एक अशी माया आहे जी वेळ आल्यावर बदलते. स्त्री स्वतःची असो किंवा परकी, तिच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. ब्रह्म म्हणाले, देवऋषी नारद, म्हणूनच मी म्हणतो की स्त्री आणि पुरुष यांचा निर्माण मी केला आहे, पण मी स्वतःही स्त्रीच्या मनात काय चाललं हे जाणून घेऊ शकत नाही. मीच स्त्रीचे निर्माण केलं आहे, पण तरीही मी तिच्या आत काय चाललंय हे समजू शकत नाही. न मी समजू शकलो न कोणीही समजू शकेल. म्हणतात ना, स्त्री कितीही विश्वासार्ह असेना पण ती विश्वास ठेवण्याला लायक नसते. कधी धोका देईल हे सांगता येत नाही. जे दृश्य तुम्ही पाहून आलात अशा न जाणू किती स्त्रिया पतिव्रता होण्याचे नाटक आपल्या पतीसमोर करतात आणि तरीही परपुरुषांशी संबंध ठेवतात. मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर देव ऋषी नारदांना मिळालं होतं. त्यानंतर पितामह ब्रह्मा म्हणाले, बेटा नारद, यासोबतच मी तुला अजून काही सांगतो की कोणती स्त्री आहे आणि कोणता पुरुष आहे ज्यांच्यापासून नेहमी दूर राहायला हवं. बेटा, ती स्त्री जी परक्या पुरुषांशी संबंध ठेवते, त्यांच्यासोबत उठते बसते आणि स्वतःच्या घराकडे लक्ष न देता इतरांच्या घरांकडे लक्ष देते, स्वतःच्या माणसांना परके आणि परक्याला आपलं मानते, अशा स्त्रीपासून नेहमी दूर राहावं. अशी स्त्री आपल्याला नक्कीच अशा जाळ्यात अडकवेल ज्यातून बाहेर पडणं अत्यंत कठीण होईल. मित्रांनो, पितामह ब्रह्मा पुढे म्हणाले, आता मी तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देतो की स्त्रीचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा छोटा होतो. तर ऐक नारद, स्त्रीचा तो अवयव आहे डोळ्यांची बुबुळं. डोळ्यांची बुबुळं जे दिवसा लहान होतात म्हणजेच आकसतात. जेव्हा डोळे उघडतात आणि प्रकाश पाहतात म्हणजेच प्रकाशाच्या समोर डोळे येतात तेव्हा बुबुळ आकसतात आणि रात्री जेव्हा झोपेत डोळे मिटले जातात तेव्हा तीच बुबुळ मोठी होतात. हे नारद, तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे की स्त्रीचा तो अवयव आहे डोळ्यांची बुबुळ, जी रात्री मोठी होतात आणि दिवसा लहान होतात. दिवसा प्रकाशामुळे ती लहान होतात आणि अंधारात जेव्हा डोळे मिटले जातात तेव्हा ती मोठी होतात. मित्रांनो, आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तर मिळाल्यावर नारद खूप आनंदी झाले. पितामह ब्रह्मांना वारंवार नमस्कार करून नारद तिथून पुढे भ्रमण करण्यासाठी निघून गेले. तर मित्रांनो, मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला खूपच आवडली असेल, समजली असेल. तुमचा इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.